भेटी लागी जीवा लागली से आस.
श्री क्षेत्र ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रवास करत असताना आज पालखीचा तिसरा दिवस आणि ही पालखी भाळवणी या ठिकाणी आलेली आहे. या पालखीच्या स्वागतासाठी जय्यत तयारी झालेली आहे आणि या गोंदवलेकर देवस्थान ट्रस्टचे सर्व विश्वस्त मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि भाळवणीकर ग्रामस्थ सर्वजण या ठिकाणी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या स्वागतासाठी आतुर झालेले आहेत. कधी एकदा काही क्षणामध्ये पालखी इथे येत आहेत अशी ते वाट पाहत आहेत. आपल्या समेत आहेत सलीमभाई लिंबूवाले. आ, आपण या पालखीच्या स्वागताची तयारी का केली?
असं आहे की एकोणीसशे ऐंशी सालामध्ये माझा महाराजांचा गोंदवल्याचा बाजार चालू झाला आणि एकोणीसशे ऐंशी सालापासून मी जे काय महाराजांची सेवा केलेली आहे त्या सेवेचं मला महाराजांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. तसंच एकोणीसशे ऐंशीपासून आजपर्यंत जे विश्वस्त आहेत ते माझ्या नेहमी पाठीशी असतात आणि त्यांनी माझ्या इतका विश्वास टाकलेला आहे की ते अगदी आयुष्यामध्ये कधीही मी विसरू शकत नाही आणि नेहमी माझ्या शब्दाला ते मान देतात आणि कधीही मला अडचण आली तर त्या ठिकाणी ते माझ्या पाठीशी उभी असतात आणि महाराज माझ्या पाठीशी मागं आहेत. महाराजांच्या आशीर्वाद आशीर्वादामुळे माझे एक मुलगा परदेशामध्ये, एक सोनबाई परदेशामध्ये आहे, एक मुलगा पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे आणि एक सोनबाई पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. हा जो आहे सगळा हे महाराजांच्या आशीर्वादामुळं आणि मी जे काय महाराजांची सेवा केलेली आहे ऐंशी सालापासून आत्तापर्यंत याचं फळ मला महाराजांनी चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर माझ्या पाठीमागे जे विश्वास आहेत त्यांचाही मला इतका मोठा खूप विश्वास आहे की त्यांनी म्हणजे अगदी मनापासून माझ्या पाठीमागे उभं राहून माझ्यावर त्यांनी विश्वास टाकलेला आहे नेहमी आणि कधीही मला ते कधी अडचण आणि संकट येऊ देत नाही. एवढीच मी त्यांना विनंती करतो की यापुढे असंच विश्वासाने माझ्या पाठीमागे राहावं, एवढीच मी महाराजांना आणि त्यांना विनंती करतो.
व्यवसाय छोटा परंतु विश्वास मोठा. गोंदवलेकर महाराजांच्या गुरुवारच्या बाजारामध्ये अगदी छोटा व्यवसाय, लिंबाचा व्यवसाय करणारे सलीमभाई यांनी आत्ताच आपल्याशी बोलताना सांगितलं, एक मुलगा आणि सुनबाई परदेशात आहे, एक मुलगा आणि सुनबाई पोलीसमध्ये आहेत. श्रद्धेनं महाराजांच्या जवळ जा, महाराजांचं नाम घ्या, महाराज तुमच्या शंका त्याचं समाधान केल्याशिवाय राहत नाही. तुम्ही अतिशय श्रद्धेनं महाराजांच्या इथं जात होता आणि महाराजांची सेवा करत होता, महाराजांचं नाम घेत होता. महाराजांनी जनतेसमोर एक आदर्श घालून दिलेला आहे. महाराजांनी फक्त आणि फक्त अन्नदानाचं महत्त्व पटवून दिलं आणि माझं नाम घ्या, माझ्या नामामधली ताकद ही विश्वातली सर्वात मोठी ताकद आहे आणि ती ताकद तुम्ही सांभाळलेली आहे. आजच्या महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी सलीमभाई आपण इथं एवढा सुंदर असं सर्वांना विश्वस्तांना निमंत्रण देऊन बोलवलेलं आहे. माझा एक अतिशय हृदयातला प्रश्न आहे, आपण मुस्लिम समाजाचे आहात पण महाराजांच्या वरती एवढी श्रद्धा असण्याचं कारण काय?
असं आहे की एकोणीसशे ऐंशी सालीमध्ये मी गोंदवले महाराजांच्या बाजारला गेलो. त्यावेळेला सुरुवातीला महाराजांना शंभर दिली लिंब आणि त्यावेळेस महाराजांच्या मी दर्शनाला जात होतो. एक त्यावेळेस मला महाराजांचा नाद लागला आणि महाराजांची सेवा करण्याची माझी एक म्हणजे इच्छा झाली की आपण धर्म वगैरे काय विचार करायचा नाही, फक्त सेवा ही महाराजांची, आपल्याला बाकी कुठलाही विचार करायचा नाही, फक्त महाराजांच्या सेवेसाठी आपण आहे एवढाच विचार केला आणि महाराजांची सेवा आजपर्यंत करत आलेलो आहे. त्याचं फळ मला चांगल्या पद्धतीने महाराजांनी दिलेलं आहे.
सुंदर शब्दामध्ये सलीमभाईंनी आपल्याशी बातचीत केली आहे. माझी या मज वाचा झाली अनावर, मज बोलवितो विश्वंभर, चालविता हालविता डोलविता तो ज्याच्या इच्छेशिवाय झाडाचं पान हलत नाही. महाराजांची इच्छा झाली आणि तुम्ही आज एवढ्या सुंदर पद्धतीनं स्वागत करताय. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्या समेत देशपांडे साहेब आहेत, बोला आपला अनुभव.
हा, माझा अनुभव मी सांगतो. गेल्या जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून मी या मंडळामध्ये मंडळाच्या का, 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 काम करतो आणि महाराजांची सेवा करण्याचा मला या ठिकाणी अगदी मिळतो, यातच मी माझा धन्य समजतो. गेल्या वर्ष तीन वर्षापासून या गावामध्ये आपण फुलाचा उत्सवाचा उत्सवाचा कार्यक्रम मी तीन ते चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करतो आम्ही. तीन माझ्याकडे पादुका पण आहेत, महाराजांच्या पादुका माझ्या घरी आहेत. मी त्या पादुका रोजच्या रोज पूजा व्यवस्थित करून आणि हा उत्सव सगळा दिवसाचा चांगला साजरा पद्धती करतो. महादेव कोले आणि त्यांचे वडील जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापासून या गावामध्ये इथं अन्नदानाचं काम करतात. त्यांच्याबरोबर त्यांचे सगळं गाव, सगळं पूर्ण संपूर्ण गाव आणि त्यांना सहकार्य सगळं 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 या ठिकाणी करत असतं. अतिशय कोल्यांचं फार मोठं या ठिकाणी योगदान इकडं आहे. आम्ही सगळेजण कोले असतील, लिंबूवाले असतील, हे सगळे आम्ही सगळे गावकरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं महाराजांच्या स्वागतासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.